हजार एकोणीस रोजीच माननीय महापौरांनी अशा पद्धतीचं सहा हजार सहा हजार मिळालं पाहिजे असं पत्र दिलं, परंतु त्या अगोदरच माननीय आयुक्तांनी आचारसंहिता लागू होईल या भीतीनं ताबडतोब सर्क्युलर काढलं, परिपत्रक काढलं आणि ते दोन हजार रुपये सानुग्रह अनुदान आणि चार हजार रुपये ॲडव्हान्स अशा पद्धतीचं परिपत्रक काढलं होतं. ते आम्ही आज माननीय आयुक्त यांच्या निदर्शनाला आणून दिलेलं आहे. त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की माननीय महापौरांनी दोन पत्र जरी दिलेले असले तर ते एकाच वेळेला दिलेले आहेत आणि दुसऱ्यांदा जे दिलेलं पत्र आहे ते सहा हजार रुपये ॲडव्हान्स, सहा हजार रुपये सानुग्रह अनुदान, त्यापैकी सहा हजार रुपये सानुग्रह अनुदानापैकी तीन हजार रुपये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला आणि तीन हजार रुपये दिवाळीसाठी असं त्यात स्पष्ट उल्लेख असतानाही आपण त्याप्रमाणे द्यावं आणि तशा पद्धतीचं परिपत्रक ताबडतोबीनं काढावं असे आज आम्ही त्यांना विनंती केली. त्याचबरोबर करतो इतरही मागण्यांच्यावरती आम्ही त्यांच्याशी सखोल अशी चर्चा केली आणि ते परगावी निघालेले असल्याने दीड महिना इथं नाही, त्याच्या प्रवास सुखाचा आणि तिथल्या कामाचा महानगरपालिकेच्या कामगारावरती चांगला लाभा लाभदायक परिणाम व्हावा अशा पद्धतीच्या शुभेच्छाही त्यांना दिल्या.